गणपती बाप्पा घरी येण्याच्या आदल्या दिवशी मी सजावट करायला सुरुवात केली आणि सजावट करताना मी एकटाच होतो. घरातली नुसती मी काय करतोय हे नुसतं बघतच बसतात. आणि सजावट करताना मी गाणी अशी मस्तपैकी लावलेली आणि पिल्लू त्या गाण्यावरती कशी नाचाल्या बघा. तर संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत का नाही एवढी सगळी सजावट करून तयार झाली आणि मी एकटाच सजावट करत्याला बघून अबोली मला म्हणाली, दाद्या मी काय तुला मदत करू काय? आता अबोली मदतीला आल्या म्हटल्यावर काय विषयच नाही. आणि घरात का नाही असा ढीग पडल्याशिवाय का नाही सजावट करावली असं वाटत पण नाही. आणि फादर आमच्या का नाही लहान पिल्लूसोबत का नाही खेळण्यात एकदम व्यस्त होते. आणि सकाळपासून भावानो काम करून मी सप्पेमध्ये दमलेलो. आणि मम्मीनं आमच्या नाही गणपती बाप्पांसाठी का नाही मस्तपैकी असं मोमो लुसलुशीत का नाही कापड आणलं आणि ते एकदम परफेक्ट बसलं बघा. आणि तेवढ्यात का नाही आमच्या दाद्याची एंट्री झाली आणि दाद्या आमचं का नाही सजावट बघून कसं करायले बघा. <laughs> आणि वहिनी पण म्हटल्या, भाऊजी मी पण व्हिडिओत येणार. मग आमच्या वहिनीने मोबाईल घेऊन असा गार गार फिरवाल्यात बघा. आत्ता म्हटलं की नाही डायरेक्ट लाईटिंग जोडून टाकूया आणि लाईटिंग अशी जोडली आणि आबोलीला म्हटलं अबोली लाईट लाव आणि भावानं शेवटी लाईट कशी लागली बघा.
मग काय झाले का नाही?